CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आमदार श्वेता महाले यांच्या हस्ते Chikhli धूत हॉस्पिटल कनेक्ट क्लिनिकचे उद्घाटन संपन्न. छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल यांचे कनेक्ट क्लिनिक बाह्यरोग विभागाचे भव्य उद्घाटन महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून 1 मे रोजी आमदार श्वेता महाले यांच्या हस्ते SMS टावरमधील या बाह्य रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले. चिखलीवासियांसाठी सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल कनेक्ट क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णसेवेचा नवीन वसा घेण्यात आल्याचे धूत हॉस्पिटलच्या वतीने सांगण्यात आले. डॉक्टर रवींद्र कमळसकर यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या वतीने Chikhli या शहरामध्ये धूत कनेक्ट क्लिनिकचे हे नाविन्यपूर्ण काम आपल्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्याचं काम सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या वतीने करून देण्यात आहे. सर्व चिखलीवासियांना विनंती आहे की या कनेक्ट क्लिनिकचा सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा. या माध्यमातून तुम्हाला जवळच्या जवळ सर्व प्रकारच्या सुपर स्पेशालिटी सर्व्हिसेस उपलब्ध होऊन हे रुग्णांना लाभ होणार आहेत.
छत्रपती संभाजीनगर येथील धूत हॉस्पिटलचे कनेक्ट क्लिनिकचा आज उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे आपल्या Chikhli शहरामध्ये. यामध्ये प्रामुख्याने त्यांचे ओपनिंग करण्याचं कारण एक असं आहे की जे काही पेशंट होते आपल्या Chikhli buldana शहरामधील आणि आजूबाजूच्या परिसरामधील, तर यांना औरंगाबादला जाऊन तिथे हॉस्पिटलमध्ये नंबर लावावा, नंबर लावल्यानंतर नंबर लागेल 5-6 तासानंतर, तेव्हा हॉस्पिटलमध्ये त्या पेशंट दाखवतील. तर ह्या सर्व गोष्टींचा एक पेशंटला खूप त्रास व्हायचा. तर त्या गोष्टीचा सर्व त्रास वाचावा आणि पेशंटला सर्व व्यवस्थित पूर्ण प्रकारची ट्रीटमेंट मिळावी, त्यासाठी धूत हॉस्पिटलच्या तर्फे आणि आमच्या बालाजी मेडिकलच्या मार्फत आम्ही चिखलीकरांच्या सेवेसाठी आणि buldana जिल्ह्यातील नागरिकांच्या सेवेसाठी धूत हॉस्पिटल कनेक्ट क्लिनिक बाह्यरुग्ण विभागाचा इथे शुभारंभ केला आहे. तरी सर्व buldana जिल्ह्यातील नागरिकांना अशी विनंती करतोय की त्या सर्वांनी हा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद कुंडे, सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर. धूत हॉस्पिटल आपण सर्वजण जाणताच, गेल्या 26 वर्षापासून Chikhli आणि buldana परिसरातील सर्व रुग्णांना आम्ही अविरत सेवा देत आहोत. सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज ज्या धूत हॉस्पिटलमध्ये आहेत त्या चिखलीवासियांच्या सेवेत देण्यासाठी आज इथे आम्ही कनेक्ट क्लिनिकच्या माध्यमातून याची सुरुवात केली आहे. आठवड्यातून 2 ते 3 दिवस आमचे स्पेशालिस्ट आणि सुपर स्पेशालिस्ट इथे भेट देणार आहोत. याचा फायदा इथल्या सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना होईल.
आमचा एक असा अनुभव होता की Chikhli आणि या भागातील परिसरातील रुग्णांना 125-150 किलोमीटर प्रवास करून इथे औरंगाबादला धूत हॉस्पिटलला यावं लागायचं, प्लस तिथं वेळ वाया जायचा आणि तो त्रास त्यांना होऊ नये म्हणून आम्ही आमच्या मॅनेजमेंटने असं डिसिजन घेतलं की ही सुविधा आपण चिखलीमध्ये का देऊ, म्हणून आज या माध्यमातून, कनेक्ट क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही ही सुरुवात करत आहोत. आणि मी असं आवाहन करतो की या भागातील लोकांनी याचा जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.